थंडीच्या दिवसांमध्ये अगदी शक्तिवर्धक आणि सर्वगुण संपन्न असे मेथीचे लाडू आज आपण इथे बनवणार आहोत. तर ह्यासाठी सर्वात पहिले इथे मी 100 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. सगळ्यात आधी आता आपल्याला ही मेथी मीडियम फ्लेमवर थोडीशी परतून घ्यायची आहे, जोपर्यंत त्याचा रंग थोडासा डार्क होत नाही. फार जास्त परतू नका, थोडीशी परतली तरी चालेल. आणि आता आपण ती थंड करायला बाजूला ठेवून देऊया. आता इथे 1 वाटी सुक्कं खोबरं मी इथे घेतलेलं आहे आणि ते सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला आता अगदी लो ते मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून थोडंसं परतून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं गुलाबी रंगावर आलं की गॅस बंद करूया आणि त्यानंतर त्या गरम पॅनमध्येच खोबरं थोडंसं परतून घेऊया, नाहीतर आपलं खोबरं करपू शकतं. आता 1 वाटी ते 150 ग्रॅम एवढं मी मुगाची डाळ इथे वापरलेली आहे आणि मुगाची डाळसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर तीसुद्धा आपण बाजूला काढून ठेवूया आणि थंड होऊ देऊया. आता त्याच पॅनमध्ये मी घेतलेलं आहे 1 टेबलस्पून तूप. तर तुपामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी मखाणे. मखाणे आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत जोपर्यंत ते छान कुरकुरीत होत नाहीत. हाताने एखादा मखाणा काढून घ्यायचा आणि त्यावर असा कुस्करून पाहायचा, अगदी छान कुरकुरीत झाला असेल तर त्याचे छान असा चुरा होतो. मग आता आपले मखाणेसुद्धा छान झालेले आहेत भाजून, ते सुद्धा आपण बाजूला काढून ठेवूयात. आता ते पॅन थोडंसं मी पुसून घेतलं, कारण त्याचं काही रेसिड्यू असतील तर ते नंतर जास्त भाजले जाऊन आपलं पॅन खराब होतं. आता ह्यामध्ये मी 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि इथे प्रत्येकी 100 ग्रॅम एवढे हे काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत किंवा वाटीच्या मापाने घेतलं तर एक एक वाटी हे सर्व जिन्नस मी घेतलेलं आहे. थोडंसं कमी अधिक असेल ह्यातलं काही जिन्नस तरी हरकत नाही आहे. आता आपल्याला ते 2-3 मिनटं मीडियम ते लो फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत बदामना असं तडतडल्याचा आवाज येईल. ते झालं की त्यामध्ये आपल्याला थोडेसे हे कलिंगडाचे आणि थोड्याशा भोपळ्याच्या बिया घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. त्यासुद्धा तडतडल्याचा आवाज येईल आणि मग आपण हे सुद्धा बाजूला काढून ठेवू शकतो. ह्या ज्या बिया आहेत ना त्या ऑप्शनल आहेत, त्या ऐच्छिक आहेत. तुम्हाला जर का अवेलेबल नसतील घरी किंवा इझिली अवेलेबल नसेल तर त्या तुम्ही स्किप करू शकता. आता इथे मी 1 टेबलस्पून तूप घेऊन 1 वाटी डिंक आपण त्यामध्ये छान असा फुलवून घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात हा डिंक म्हणाल तर 100 ग्रॅम आहे, तो सुद्धा छान असा फुलवून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आता आपण बाजूला ठेवूया. 150 ग्रॅम खारीक आणली होती, त्याच्यातल्या बिया मी काढून घेतल्या आणि त्याचे असे तुकडे करून घेतले आणि त्यानंतर त्याची मिक्सरमध्ये अशी छान अशी पावडर करून घेतली. आणि आता 1 टेबलस्पून तुपामध्ये ही पावडर, खारीक पावडर जी आहे ना ती सुद्धा आपण चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. जसं आता हलकासा पिवळा रंग होता तो छान असा सोनेरी रंगावर येईपर्यंत छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर ही सुद्धा आपण बाजूला काढून ठेवूया.
आणि आपण आता अशा प्रकारची खारीक पावडर आहे ना तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये बनवून ठेवू शकता आणि मुलांना दुधातून सुद्धा देऊ शकता. आता त्याच पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तीळ आणि 2 टेबलस्पून खसखस तीसुद्धा छान परतून घ्यायची आहे, चांगली तडतडली पाहिजे. आणि आता तीसुद्धा आपण बाजूला काढून ठेवूया. आता मी इथे घेतलेलं आहे 2 टेबलस्पून हालीम किंवा अळू, ते सुद्धा छान असे तडतडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत, ते सुद्धा इथे मी बाजूला काढून घेतलेले आहेत. आता हे बहुतेक सर्व मिश्रण जे आपलं भाजायचं किंवा परतायचं काम होतं ते झालेलं आहे. आता मिक्सर बाहेर काढूया आणि सर्व जे जिन्नस आहे ना ते एक एक करून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिलं मी इथे ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून ठेवले होते ते आपण ह्याची बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता छान अशी याची पावडर झालेली आहे. तर तीसुद्धा आता मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतली आणि आता त्यानंतर हा डिंकसुद्धा बारीक करून घेणार आहे. आणि डिंक बारीक करून तो सुद्धा आपल्याला त्याच परातीमध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं आहे डिंकाची सुद्धा पावडर झाली. आणि आता आपण मखाणासुद्धा बारीक करून घेऊया. आता ही तयार मखाण्याची पावडरसुद्धा या मिश्रणामध्ये आपण ॲड करूयात. आता आपण जे खारीक पावडर भाजली होती ती, त्याचप्रमाणे खोबरं जे आपण भाजून ठेवलं होतं ते सुद्धा अशा प्रकारे हाताने क्रश करून या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचं आहे. तुम्ही हा जर का व्हिडिओ अजूनपर्यंत पाहत आहात तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ जगाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहत आहात आणि हे जाणून घ्यायला मला फारच आनंद होईल. आता इथे मी मेथीसुद्धा मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान फाईन अशी पावडर त्याची तयार झालेली आहे. तुम्हाला जर का लाडू कमी कडू हवे असतील तर तुम्ही 100 ग्रॅमऐवजी 75 ग्रॅम मेथीसुद्धा वापरू शकता. आता इथे मी मुगाची डाळसुद्धा अगदी छान बारीक करून घेतली आणि आता आपण तीसुद्धा बाजूला काढून घेऊया. आता काय करायचं आहे, त्याच पॅनमध्ये इथे मी जवळजवळ 2 ते 3 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये मी मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठसुद्धा आता आपल्याला ह्यामध्ये चांगलं तुपामध्ये मिक्स करत करत छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता पिठाचा रंग बऱ्यापैकी पांढरा आहे, पण जसं जसं तुम्ही परतत जाल तसं तसं त्याचा रंग गडद होत जाईल. थोडंसं मला हे पीठ जे आहे ना ते थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी ह्यामध्ये 2 टेबलस्पून तूप आणखी घातलेलं आहे आणि ते छान असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे. आता आपण जी मूगडाळीची पावडर बनवली होती, ती मूगडाळीचं जे पीठ बनवलं होतं ते सुद्धा आता आपण ह्यामध्ये घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप पुन्हा यामध्ये मी ॲड केलं आणि चांगलं असं ते परतून घेतलं. रंग तुम्ही बघू शकता छान झालेला आहे आणि अगदी सुंदर असा सुगंधसुद्धा आता येत आहे या पिठांचा. तर आता हे सुद्धा आपण बाजूला काढून ठेवूया. आता आपण जे मिश्रण बनवलं होतं मगाशी सर्व जिन्नसांचं, त्यामध्ये हे गव्हाच्या पिठाचं आणि मूग डाळीच्या पिठाचं मिश्रण, त्याचप्रमाणे मेथीची जी पावडर बनवली होती तीसुद्धा ह्यामध्ये घालूया. खसखस, पांढरे तीळ आणि हालीमचं जे मिश्रण केलं होतं ते सुद्धा ह्यामध्ये आता घालायचं आहे. आणि आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने व्यवस्थित असं. आता त्याच पॅनमध्ये थोडं पुसून घेतलं पॅन व्यवस्थित, त्यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून मी इथे तूप घातलं आणि इथे मी 450 ग्रॅम अशी गुळाची ढेप होती माझ्याकडे, ती गुळाची ढेप मी बारीक चिरून ह्यामध्ये तुपामध्ये घातलेले आहे. तर त्याऐवजी तुम्ही 500 ग्रॅम गूळसुद्धा घेऊ शकता जर का तुम्हाला जास्त गोड हवं असेल. आता हा गूळ फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे काही बनवायचा नाही आहे. तर तुम्ही बघू शकता गूळ आता वितळलेला आहे आणि वितळलेला गूळ मी लगेचच त्या मिश्रणामध्ये घातलेला आहे. व्यवस्थित ते पलेत्याने किंवा छान असं स्पॅटुलाने व्यवस्थित त्या पॅनमधून काढून घेऊया आणि अजिबात हात न घालता, कारण ते गूळ फारच गरम आहे, अगदी छान असं चमच्याने असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता 2 टीस्पून मी इथे वेलची पूड घातलेली आहे आणि त्याचप्रमाणे जायफळसुद्धा यामध्ये किसून घालायचं आहे. पोटाला फारच उत्तम असं जायफळ, तर जायफळसुद्धा यामध्ये थोडंसं मी किसून घातलेलं आहे. आणि आता पुन्हा हे मिश्रण चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे करत असताना जर का तुम्हाला असं वाटलं की आपलं हे मिश्रण फारच कोरडं आहे आणि लाडू वळता येत नाही आहे, तर अशा वेळेला 1 ते 2 टेबलस्पून तूप चांगलं गरम करून ह्या मिश्रणामध्ये घालून मिक्स करूनसुद्धा तुम्ही त्याचे पुन्हा लाडू बनवू शकता. पण आता मला इथे गरज वाटत नाही आहे, छान अशी इथे मी लाडू वळले जात आहेत. तर आता मी व्यवस्थित असं बसवून छान असे याचे सर्व लाडू वळवून घेणार आहे.
या मेजरमेंटमध्ये माझे 46 एवढे लाडू तयार झाले होते. लाडू फार जास्त मोठे करू नका, थोडेसे लहानच करा, म्हणजे जर का कोणाला कमी खायचं असेल तरी एकच लाडू खाता येईल. तर अशा प्रकारे आपले मेथीचे आरोग्यदायी आणि अगदी शक्तिवर्धक असे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Ritika Sawant Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.